त्यांचं कर्तृत्ववान राज्ञीपण ज्या मातीतलं, मायमाऊली सावित्रीबाई फुले, मुक्ता साळवे ज्या भूमीतल्या, त्या भूमीत आज स्त्रियांच्या चळवळीवर काही विचार, काही मंथन होऊ घातलं आहे, ही एक विशेष महत्वाची बाब आहे असं मला वाटतं. स्त्री चळवळीच्या काळाचा अर्धशतकी मागोवा घ्यायचा म्हणजे नेमकं काय करायचं? मागचे निर्णय, कायदे, घडामोडी यांच्या सणावळ्या आणि घटनावळ्या मांडणे इतकं ते सोपं आहे का? मुळात एखाद्या राष्ट्राच्या किंवा एखाद्या चळवळीच्या आयुष्यातले पन्नास वर्ष हा एक खूप संक्षिप्त असा काळ असतो. एवढ्या अपुऱ्या सामुग्रीवरून जर आपण काही धांडोळे बांधू पाहणं म्हणलं किंवा गोळाबेरीज मांडू पाहून काही निष्कर्ष समोर ठेवणं, मला वाटतं ही तितकीशी ढोबळ गोष्ट नाहीये, हे आधी लक्षात घ्यायला हवं. मला इथं सांगण्यात आलं की तुम्ही शिक्षण क्षेत्रात काम करता तर तुम्ही शैक्षणिक मागोवा घ्याल का? पण मला असं वाटतं की जेव्हा एखादा निर्णय, एखादी गोष्ट शैक्षणिक असते तेव्हा ती तेवढीच सामाजिक असते. ती सामाजिक असते तेव्हा ती ती सांस्कृतिकही असू शकते. ती सांस्कृतिक असते तेव्हा ती राजकीयही असू शकते. ती राजकीय असते तेव्हा ती आर्थिकही असू शकते. ती आर्थिक असते तेव्हा ती प्रशासकीयही असू शकते. म्हणून या साऱ्याच पटाला समग्रातून बघता येणं खूप महत्वाचं आहे, हे अत्यंत गांभीर्याने मी या ठिकाणी सांगते. मला स्त्री चळवळीच्या मागच्या पन्नास वर्षाचा आढावा घ्या असं म्हणताना तो घेताच येत नाही, कारण मला मागे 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 जात मी थेट पोचते इसवी सन पूर्व सहाव्या शतकातल्या अत्त दीपभव असं सांगणाऱ्या गौतम बुद्धांपर्यंत. पाली भाषेमध्ये गौतम बुद्धाच्या काळात ज्या त्र्याहत्तर परमपद प्राप्त विदुषींनी आपल्या बाईपणाचा उद्गार ज्यात मांडला त्या पाचशे बावीस गाथांचा पाली भाषेतला कवितेचा संग्रह असलेल्या थेरी गाथेपर्यंत मी जाते. सातवाहन राजा हाल यांनी संकलित केलेल्या महाराष्ट्री प्राकृत भाषेतल्या सातशे गीतरचनांचा संग्रह असलेल्या गाथा सप्तशतीपर्यंत मी जाते. याच मराठी भूमीत मध्ययुगीन काळामध्ये संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत सोयराबाई, बहिणाबाई, महदंबा अशी कितीतरी तेजस्वी नावं माझ्या डोळ्यासमोर येतात. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास, अशा ओळी माझ्या भोवताल फेर धरून नाचतात. अगदी अलीकडच्या स्वातंत्र्यपूर्व काळात ज्यांनी आपल्या आत्मचरित्रातून क्रांतिकारक असे विचार मांडले त्या लक्ष्मीबाई टिळक, ताराबाई शिंदे, पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, काशीबाई कानेटकर, आनंदीबाई कर्वे, रखमाबाई, जनाक्का शिंदे, सावित्रीबाई फुले, कमलाताई होसवेट अशी कितीतरी नावं. स्वातंत्र्य चळवळीत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी असलेल्या स्त्रियांना पाठिंबा देणाऱ्या देणारे लोकहितवादी राजा राममोहन राय, ज्योतिबा फुले, राजा राममोहन राय अशी कितीतरी नावं माझ्या समोर येतात. आणि मग मला कळत नाही की पन्नास वर्षाचा धांडोळा कसा घ्यायचा, कारण या पन्नास वर्षाच्या मागची दीडशे दोनशे अनेक शतकांची पेरणी मला आठवत राहते.
मागच्या पन्नाशीत स्त्री चळवळीच्या काळातल्या घडलेल्या सगळ्या नोंदी, कायदे, घटना, घडामोडी, निर्णय यांच्या सणावळ्या किंवा घटनावळ्यांची यादी वाचणं मला वाटतं हे या मंचावरून अपेक्षित नाहीये. आपल्या हातातल्या मोबाईलच्या गुगलच्या एका क्लिकवर ती यादी सहज कोणालाही उपलब्ध होईल. या परिसंवादाच्या निमित्ताने स्त्री चळवळीच्या पन्नाशीतल्या काही बिटवीन the lines बाबींवर मला मुद्दाम इथं लक्ष वेधायचं आहे. काही महत्वाचे विरोधाभास उदाहरणासह या ठिकाणी मी स्पष्ट करू इच्छिते. पुरुष प्रणित आणि पुरुष रचनित रचित स्त्री कल्पनेला नकार देण्यासाठी उभारलेल्या स्त्री चळवळीचं बाई म्हणून नव्हे तर माणूस म्हणून एकदा पुन्हा सर्वंकष पुनर्परीक्षण होणं एवढ्यासाठी आवश्यक आहे की इथून पुढे जाताना आजवर आपण किती मागे होतो आणि किमान आज तरी फक्त खोट्या आभासाचा कचकडी मुखवटा घेऊन तर उभे नाही होत ना. हा हे आत्मचिंतन करणं हा खऱ्या अर्थाने या पन्नाशीचा मागोवा आहे. काही मोजकी उदाहरणं मी समोर ठेवते. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये indecent representation of woman body prohibition अर्थात महिलांचे असभ्य प्रतिनिधित्व प्रतिबंध कायदा अस्तित्वात आला. हा कायदा महिलांच्या प्रतिष्ठेचे रक्षण करून महिलांचे कोणत्याही प्रकारचे अश्लील चित्रण करणारी सामग्री प्रकाशित, विक्री, वितरित करण्यावर बंधन आणतो, बाईचं वस्तूकरण रोखतो, तिच्या बाईपणाकडे भांडवल म्हणून बघण्याच्या दृष्टिकोनाला प्रतिबंध करणे हा या कायद्याचा उद्देश आहे. आधुनिक संदर्भात internet, cable, O T T, electronic मीडियाला सुद्धा या कायद्याच्या कार्यकक्षेत आणलेला आहे. पण असं असताना सुद्धा सोशल माध्यमांवरील अनेक जाहिरातीत बाईचा ऑब्जेक्ट म्हणून केला जाणारा वापर, समाजातील अनेक जबाबदार घटकांकडून सार्वजनिक व्यासपीठावरून बाईबद्दल केली जाणारी सर्रास सुमार वक्तव्य, या स्त्रियांच्या लैंगिकतेकडे सायबर क्राईम मधील त्यांचा त्याचा होणारा दुरुपयोग, मुक्त आर्थिक व्यवस्थेत तिच्या बाईपणाचा भांडवल म्हणून कधी संमतीने तर कधी संमतीशिवाय केला जाणारा दुरुपयोग, या गोष्टी इनडिसेंट रिप्रेझेंटेशन प्रोहिबिशनच्या परिप्रेक्ष्यात कशा बघायच्या? Artificial intelligence, deep fake, digital arrest, honey trap, casting couch या सगळ्या बाबींना या हायटेक जमान्यामध्ये या सगळ्या बाबींमध्ये या कायद्याच्या तरतुदीचं आणि अस्तित्वाचं मूल्यमापन, ऑडिट कसं करायचं हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. दुसरं उदाहरण, स्वतंत्र भारतामध्ये एकोणीसशे एकसष्ट मध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा आला आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी मधला हुंडा बंदी सुधारणा कायदा आला, दोन हजार पाच मधला घरगुती हिंसाचार संरक्षण कायदा आला. अशा महत्वाच्या कायद्यानुसार बाईला शारीरिक, भावनिक, आर्थिक हिंसाचारापासून संरक्षणाची हमी आणि शाश्वती आपण दिली. पण उत्तर आधुनिक म्हणवल्या जाणाऱ्या या अतिप्रगत युगात सुद्धा अत्यंत उच्चभ्रू, प्रतिष्ठित, सुशिक्षित कुटुंबात हुंडाबळीच्या घरगुती हिंसाचाराच्या घटना पुरोगामी महाराष्ट्रात अगदी ताज्या आहेत. मग मराठी मातीत हिंसाचाराच्या घटना निमूटपणे मातीआड गेलेल्या त्या शेकडो बाई लेकींच्या जगण्याचा मागोवा घेण्यासाठी कोणत्या स्त्री चळवळीचा मागोवा घेणार आहोत आपण? कसं बघणार आहोत या चळवळीकडे?
आणखी एक उदाहरण देते. आपल्याकडे फेमिनिझम ऑफ ॲग्रिकल्चरल अर्थात शेतीचं स्त्रीकरण या संकल्पनेवर खूप मोठं धोरणात्मक काम झालेलं आहे. हिंदू वारसा हक्क कायद्यात सुधारणा करून वडिलोपार्जित जमिनीवर जन्माने समान अधिकार महाराष्ट्र राज्याने एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये दिला. दोन हजार सातच्या राष्ट्रीय कृषी धोरणामध्ये शेतीमध्ये महिलांच्या सहभागाला मान्यता देऊन शेतकरी या शब्दाची व्याख्या व्यापक केली गेली. एस एस स्वामीनाथन राज्यसभेचे सदस्य असताना बाईला जमीन, पाणी आणि जंगल या संसाधनावर हक्क मिळवून देण्यासाठी, शेतकरी म्हणून ओळख देण्यासाठी दोन हजार अकरा मध्ये शेतकरी हक्क विधेयक आणलं गेलं. मी मुद्दाम जोर देऊन सांगेन की दोन हजार चौदा मध्ये महिला शेतकरी या व्याख्येत आवर्जून ऊस तोड महिला कामगारांचा समावेश करण्यात आला. पण तीन दशकांच्या या हक्क आणि ओळख मिळवून देण्याच्या प्रदीर्घ लढाईनंतरही मराठवाड्यातल्या प्रामुख्याने बीड आणि इतरही भागात ऊस तोड कामगार महिलांची गर्भाशय काढून टाकले जाण्याच्या वेठबिगारीच्या दुर्दैवी प्रथा घडतात, ही गोष्ट कशी समजून घ्यायची? माझी नुकतेच शब्दालय प्रकाशनाकडून डिळी ही कादंबरी प्रकाशित झालेली आहे. त्यामध्ये मी ऊसतोड कामगार चळवळीत सहभागी होण्यासाठी ज्या बाईला तिचं गर्भाशय काढून टाकावं लागलं ती गोदू ही नायिका त्या कादंबरीत रंगवलेली आहे. मग टीचभर पोटाच्या खळगीसाठी आपल्या बाईपणाची लक्तरं जर वेशीवर टांगावी लागत असतील तर कोणत्या स्त्री चळवळीच्या विद्वत्तापूर्ण बाता आपण या मंचावरून करत आहोत, हा प्रश्न मला पडतो आहे या ठिकाणी. जेंडर मेनस्ट्रीमिंग नावाची अत्यंत गोंडस अशी परिभाषा फक्त चर्चासत्र आणि परिसंवादात वापरण्यासाठीच आहे का? जेंट्स पॉलिटिक्स ही अत्यंत पावलोपावली अनुभवायला येणारी गोष्ट कोणती संघटित किंवा असंघटित क्षेत्रात काम करणारी बाई नाकारू शकणार नाही. मग अशा या दुटप्पी भवतालात बाईच्या चळवळीकडे तुम्ही मागे वळून पहा किंवा पुढे वळून पहा, उरतात फक्त काही अनुत्तरित प्रश्नच. तथाकथित भांडवली अर्थव्यवस्थेत बाई फक्त ऑब्जेक्ट होते आहे का? तिचं वस्तूकरण होणं व्यवस्थेला आणि तिलाही मान्य आहे का? विकासाच्या नवनवीन प्रारूपांच्या लोभस गोंडस योजनांच्या जाळ्यात बाई भरडली जात आहे का? बाईच्या प्रश्नाकडे कल्याणकारी दृष्टिकोनातून बघायचं की विकास प्रक्रियेत भर घालणारा एक घटक म्हणून बघायचं? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं दिल्याखेरीज मला वाटतं या स्त्री चळवळीच्या मागोवा पूर्ण होऊ शकणार नाही. हे मात्र आपल्याला मान्यच करावं लागेल आणि तुम्हा आम्हाला ही उत्तरं लवकर गवसोत हा आशावाद बाळगत मला वाटतं मला दहा मिनिटाचं इंटिमेशन अजून मिळालेलं नाहीये, ते मिळू नये या आधीच मी इथे थांबते. एक शेवटची खंत व्यक्त करून आणि विरोधाभास, या विरोधाभासातलं चौथं उदाहरण मी देईन की परिसंवादाचा विषय सुंदर आहे, त्याचा औचित्य सुद्धा तीन जानेवारीचं आहे. ही भूमी सुद्धा मी सांगितलं फुल्यांच्या पवन म्हणजे पावन विचारांनी पावन झालेली भूमी आहे. पण पुन्हा पुन्हा सूचना वजा ताकीद दिली जाते की अगदी दहा मिनिटात आठवा बरं, दहा मिनिटात आठवा बरं, दहा मिनिटाच्या वर अकरावा मिनिट नकोय. मग हा विरोधाभास कसा समजून घ्यायचा? पन्नास वर्ष दहा मिनिटात मांडावेत इतका हा प्रश्न इझी आहे का? या प्रश्नाचं सुद्धा उत्तर इथं द्यावे लागेल. आमच्याकडे ग्रामीण भागात मराठवाड्यामध्ये एक म्हण आहे, बहुल्याला शिवून येणं, टच अँड गो.
काय फलनिष्पत्ती आहे हा प्रश्न मी या ठिकाणी मांडणार नाही. मग अशा वेळीला खेदानं वाटतं की नेमाडे जे म्हणतात की साहित्य संमेलनाने काय दिलं, गैर काय त्यामध्ये. दहाव्या मिनिटाचं इंटिमेशन मिळण्याआधी मी या ठिकाणी थांबते. धन्यवाद.